नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक ठळक बातम्या. गाजरासाठी आज मिळत आहे नऊशे ते दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा भाव. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये मंगळवारी गाजर किमान नऊशे ते कमाल दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. दोन तालुक्यात मक्याच्या आवकेत घट, मात्र दरात वाढ. क्विंटलला दोन हजार तीनशे रुपये भाव. खानदेशात कोरडवाहू तुरीला एकरी दोन क्विंटलचा उतारा. खानदेशातील तुरीची मळणी जवळपास पूर्ण झाली असून एकरी दोन क्विंटलचा उतारा निघत आहे. राज्यात गारठा कायम राहणार. उत्तरेकडील थंड वाऱ्याच्या प्रभावामुळे राज्यातील थंडी वाढली आहे. उत्तर महाराष्ट्र तापमान पारा दहा अंशांच्या खाली उतरला आहे. कोकणातील आंबा बागायतदारांना ताडपत्र्यांसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान. कृषी अवजारे पुरवठा घोटाळ्याची व्याप्ती जिल्हाभर. महिला बचत गटाचे प्रमाणपत्र बोगस, विभागातील कर्मचाऱ्यांच्या सहभागाची घोटाळ्यात चर्चा. ओल्या लाल मिरच्यांची आवक नंदुरबारमध्ये टिकून, दरावर दबाव. लहान मिरचीस प्रति क्विंटल तीन हजार पाचशे ते चार हजार रुपयाचा दर. जगभरात शेतकऱ्यांवर निवडणुकींचा घाला, ग्राहक केंद्रित धोरणांचा फटका. जर्मनीत शेतकऱ्यांचे मोठे आंदोलन. तर शेतकरी मित्रांनो, हे होत्या काही शेतीविषयक ठळक बातम्या. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या जिल्ह्याचाही समावेश केला जाईल. धन्यवाद.